रिक्षामध्ये सर्वसामान्य लोकांपासून सगळी लोकं बसतात, तर तिथपर्यंत विद्यार्थ्यांना संदेश जाऊ द्या की सगळ्यांनी नियमाचं पालन करा. सगळ्यांनी नियमाचं पालन केल्यानंतर मग ते व्यवस्थित होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या म्हणजे आपल्याकडे एक थोडंसं इझी इझी ॲक्सिडेंट म्हणजे लोकांचा जीव वाचवण्यासाठी एक इझी ॲक्सेस असा आहे की आपण helmet जास्तीत जास्त घातलं तर आपले कमीत कमी लोकांचा जीव वाचेल. म्हणजे बघा, आपल्या बोलण्यामुळे, मी सभा घेतल्यामुळे एखाद्याचा जरी जीव वाचला तर तुम्ही पुढे जाऊन एखाद्याला मॅसेज दिला, त्याच्यामुळे एखाद्याचा जीव वाचला, अरे भरपूर मोठं काम आहे. helmet पाचशे सहाशे हजारपर्यंत भेटतात, जास्त कॉस्टली नाही आहे. तुम्ही जर एक helmet घातलं तर वाचेल ना जीव. आपल्याकडे चौदा हजार आता आजच्या न्यूजमध्ये आलं बघा, चौदा हजार आठशे समथिंग म्हणजे पंधरा हजार लोक वर्षाला फॅटलमुळे मरतात, ॲक्सिडेंटमुळे मरतात. त्यातले सात हजार सातशे लोक हे फक्त helmetमुळे मरतात. हे विचार करा, सात हजार सातशे लोकांनी जर helmet घातलं असतं तर मरणाऱ्यांची संख्या डायरेक्ट घपकन सात हजार आले असते. काही तर तुम्हाला तर माहिती आहे, रॅश ड्रायव्हिंग असते, कंप्लेंट्स पण भरपूर आमच्याकडे येतात पब्लिकच्या. तुमच्यासारखे जाणकार म्हणजे चाच्यासारखे जाणकार पब्लिक असतात, ते पण करतात, साहब यार देखो यार ऐसा चला रहा है वैसा चला रहा है. म्हणजे सगळ्या गोष्टीला पब्लिक, सरकार, रोड हे नसतं. आता समृद्धी सरकार चांगला रोड पाडला आहे, होतात ना ॲक्सिडेंट. <laughs> म्हणजे ते गाड्या आपल्या तेवढ्या लेवलला तेवढ्या चांगल्या नाहीत, त्यामुळे ते हायवेला चालू शकत नाहीत. लोक नेहमी बघा लॉंग ड्राईव्हला जातात करतात मेंटेनन्स चेक करतात. कोण चेक करतं काय नाही, टायर चेक करतात नाही करत, काही ठराविक लोकच करतात. बाबा अभी अपने को इधर जाना है, बड़ौदा जाना है भाई, अभी देखते हैं फ्यूल कितना है, क्या कितना है, ये कितना है, कितना कितना किलोमीटर चला है, सर्विसिंग हुआ है की नहीं. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. आर टी ओ चेक करता, आर टी ओ नंतर तेच काढतं, फ्यूल कमी पडलं किंवा त्या ह्याचा हेच क्लच खराब झाला होता, ब्रेक दाबला गेला नाही. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी दुर्लक्षित करतो. ह्या सगळ्या गोष्टीवर आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून किंवा आपण एक प्रायव्हेट ड्रायव्हर म्हणून किंवा रिक्षावाले म्हणून आपण लक्ष दिलं पाहिजे की यार आपली गाडी आपलं ठीक आहे, इथून वाडापर्यंत जाते अचानक, का इथून इथे फिरणारी गाडी वाडाला चालली तर कमीत कमी आपल्याला गाडीचं तर हेच तर पाहिजे कमीत कमी काय ते. किंवा आता हे समजा रोड झाले, मी या तिथल्या पत्रकारांना विनंती करतो की तुम्ही आमच्याशी संपर्क करून कमीत कमी एवढं सांगत जावा की इथे इथे रोड आहे, फोटो पाठवा. तो फोटो घेऊन आम्ही काय करणार, त्या पी डब्ल्यू डिपार्टमेंट संबंधित डिपार्टमेंट आहे त्यांना पण बोलवलं होतं आम्ही, पण प्रत्येकाचं मोठ्या लेवलला कामं चालू आहे, त्यामुळे त्यांना पण विचारांना वेळ नाही. म्हणजे प्रत्येकजण आता काय झालं आहे की काम एवढं पूर्ण टेबल एवढं आहे, माणूस एक दोनच आहे, कुठे कुठे बघणार ते. म्हणजे प्रत्येकाला काम आहे, कोण असा इझी बसलेला असा माणूस कोणच नाही. इझी असा एका जागेवर बसला आहे. डेव्हलपमेंटवर एवढे सँक्शन झालेत ना की नाकेनऊ झाले, तिकडे जावा तिकडे जावा.